आणि काँग्रेसच्या नेत्या शालिनीताई पाटील यांनी अजित पवारांवर जहरी टीका केली आहे. अजित पवार हे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी योग्य नाहीत, ते अत्यंत स्वार्थी आणि मतलबी आहेत, या शब्दांमध्ये शालिनीताईंनी टीका केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली मनश्री पाठक यांनी.
काकांशी विश्वासघात करून अजित पवार बाहेर गेलेत, हे योग्य वाटतं का? कारण पवार कुटुंबियांना तुम्ही इतक्या वर्षांपासून ओळखता, भले तुम्ही त्यांच्यावरती टीका करत असाल, मात्र तरी सुद्धा एक पवार कुटुंब म्हणून अजित पवारांनी केलेलं बंड तुम्हाला योग्य वाटतंय?
नाही, ते बंड केवळ स्वार्थासाठी आहे, सत्तेसाठी आहे. काही त्याच्या पाठीमागे फिलाप असं नाही, काही त्याच्या पाठीमागे ठोस कारण नाही. स्वार्थाखेरीज आता डेप्युटी सी एम आणि नंतर सी एम असं त्यांनी त्यांना वचन मिळाले म्हणून त्यांनी केलं. आणि तो मनुष्य अतिशय टाकाऊ आहे, समाजामध्ये राजकारणामध्ये काम करण्याच्या योग्यतेचा त्या माणूस नाही. आता मी पहिला खटला करणार आहे तो महाराष्ट्र सरकारच्या चीफ सेक्रेटरीवरती, की सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे की ह्या माणूस पंचवीस हजार कोटीचा घोटाळ्यात शिखर बँकेतला हा प्रमुख सूत्रधार आहे आणि आम्हाला एफ आय आर दाखल करायला सांगितलं. ही गोष्ट दोन हजार एकोणीसशे आहे, पाच वर्ष झाली, त्याप्रमाणे एफ आय आर दाखल केले, काही नाही. आता ताबडतोबीने त्यांना चार्जशीट ठेवा आणि आरोपीला कोर्टासमोर उभं करा. ह्याच्यासाठी मी नवीन अर्ज करणार आहे पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये. वकिलांना कागदपत्र तयार करायला जेवढा वेळ लागेल तेवढाच पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये मी हायकोर्टामध्ये खटला दाखल करणार आहे.
त्याच्यामुळे ब्याण्णव्या वर्षी सुद्धा शालिनीताई पाटील ह्या आता अजित पवारांविषयी आपण स्वतःच मैदानात उतरतोय असं एक आव्हान देत आहेत. यासोबतच आपण शिखर बँक घोटाळ्यासंदर्भात सुद्धा नव्याने अर्ज करू शकतो, सोबतच नवा खटला सुद्धा चालवू शकतो असं शालिनीताई पाटील यांचं म्हणणं आहे. Cameraman Sachin Samant, Pathak, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.